बिबवेवाडी अप्पर डेपो इथे जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महामानव, विश्वगुरू, परिवर्तनवादी सत्वपुरुष, लिंगायत धर्म संस्थापक, सामाजिक संस्थेचे आद्य प्रवर्तक, थोर समाज सुधारक, वर्गविरहित समाज निर्माता जगद्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 893वी जयंती अक्षय तृतीया दिनांक 10 मे रोजी बिबवेवाडी अप्पर डेपो इथे श्री संगन बसवेश्वर तरुण मंडळाच्या वतीने विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बाजीराव रोड येथील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला संगन बसवेश्वर तरुण मंडळाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्योत प्रज्वलित करून ती ज्योत पायवाट मार्गे अप्पर डेपो येथे इच्छित कार्यक्रमस्थळी आणून पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, माजी नगरसेवक पिंटूभाऊ धाडवे, नगरसेवक बाळासाहेब ओसवाल, नगरसेविका रुपालीताई दिनेश धाडवे, नगरसेविका वर्षाताई साठे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष भीमराव साठे, शिवसंघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शैलेश जकापुरे, युवा उद्योजक संजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते मनोज देशपांडे, अखिल भारतीय मराठा पुणे शहर उपाध्यक्ष भाजपा पर्वती सरचिटणीस ज्ञानेश्वर माऊली मानकर, श्री गणेश मित्रमंडळ अध्यक्ष प्रीतम शेठ नागपुरे, शिवशंभो टायर्स मार्केटयार्ड गणेश घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर सरचिटणीस गणेश मोहिते, गनिमी कावा युवा सेवा संघ संजय वाघमारे, युवा उद्योजक मधुकर सुरवसे या सर्व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितांनी महात्मा बसवेश्वर यांच्या जीवनावर आधारित काही प्रसंग व त्यांची शिकवण याविषयी सविस्तर उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी महात्मा बसवेश्वर यांचा जन्मोत्सव सोहळा देखील मोठ्या संख्येने महिलांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने महिलांनी पाळण्याची पूजा करून जन्माचा पाळणा सोहळा गीत गाऊन व महात्मा बसवेश्वरांचा गजर केला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने अप्पर डेपो येथील श्री बसवेश्वर भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये संगण बसवेश्वर तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अशोक धोनी वरदाळे, अध्यक्ष खंडू माने, उपाध्यक्ष शिवशरण रामचंद्र चिकमळ, सचिव शांतमल कांबळे, संग्राम आळे आळंदे, सुनील चिकमळ, बसवराज माळी, अभय माळी, बसवराज अलदे, श्रीशैल चिकमळ, संतोष माळी, रामेश्वर बिराजदार, साहेबांना म्हेत्रे, शरणप्पा अलदे, बसवराज चौगुले, श्रीशैल निंगदळी, पुंडलिक बिराजदार, खजिनदार रेवणप्पा चिकमळ, सिद्धाराम माळी, रवी अलदे, जगदीश एनपुरे, प्रकाश थंब, संतोष माळी, स्वागतोत्सुक इराणा मंठाळे, कार्याध्यक्ष मल्लीनाथ फुलारी व साप्ताहिक राष्ट्रहित सर्वतोपरी मीडिया समूहाचे मुख्य संपादक अमोल धडके, सर्व संघटक, कार्याध्यक्ष, आधारस्तंभ, कार्यकर्ते, छोटे कार्यकर्ते, महिला व मंडळ, स्वागतोत्सुक संगण, बसवेश्वर तरुण मंडळाचे सर्व सभासद, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खंडू माने यांनी केले. Bureau report, Tej Marathi news.
स्वामींचरणी मी प्रार्थना करतो आणि बसवेश्वर महाराज सांगून गेले की तुम्ही चांगले कर्म करा, तुम्हाला चांगलंच जीवनामध्ये सगळं सुख समृद्धी येईल. आणि तुम्ही जर खोटं बोललात किंवा लोकांशी चुकीचं वागलात तर त्याचं कर्माचं फळ इथल्या इथंच तुम्हाला फेडायला लागेल, हे बसवेश्वर महाराज सांगून गेलेत. तर ह्या दृष्टीनेच तुम्ही सर्वांनी सर्वांशी चांगलं वागून समाज एकत्र ठेवून समाजाच्या हिताचे कामं करणं हेच समाजाचं हित असतं. हेच अंगाशी बाळगून तुम्ही एकत्र सगळे काम कराल हीच आज स्वामीचरणी मी प्रार्थना करतो आणि तुमच्या हातून सर्व कामं चांगली व्हावेत ही पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो. आणि असेच समाजाबद्दलचे एकत्रीकरण तुम्ही बसवेश्वर महाराजांची जयंती चांगलेच चांगली साजरी करत जावा आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही मदत लागली तर अवश्य मागा, मी तुमच्या समाजासाठी कायम कटिबद्ध राहील. काही माझ्या जे मला मदत करायची ती तुम्ही मागाल ती मी करायला तयार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि तुम्हाला शुभेच्छा या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.